महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी परभणीत रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी होत असताना परभणी शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्याकरिता भीमसैनिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. पुतळा परिसरात सकाळी आठ वाजता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सामूहिक बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी पूज्य भंते पी धम्मानंद यांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या उपासक उपासिका यांना त्रिशरण पंचशील दिला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. तर समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सलामी देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. तर या ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिकांनी मोठी रांग लावली होती. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, महायुतीचे उमेदवार महादेव जानकर, वंचितचे उमेदवार पंजाब डख, रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे, संबोधी अकादमीचे भीमराव हत्ती आंबिरे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, माजी सभापती रवी सोनकांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी तसेच भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं.
आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे आणि ह्या जयंतीचा उत्साह एवढा आहे की अभूतपूर्व असा उत्साह यापूर्वी माझ्या कधीही बघण्यात आलेला नाही आणि समाज बांधव एकदम हर्षो हर्षोल्लासामध्ये आहे. बाबासाहेबाची क्रांती, बाबासाहेबाचा इतिहास, बाबासाहेबांनी लिहिलेली घटना, बाबासाहेबांनी लिहिलेले संविधान ह्या जगाचा एक आदर्श आहे. भारताचा तर आहेच आहे, पण जगाचा आदर्श आहे. आणि म्हणून अशा महामानवाला या ठिकाणी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देताना असं मन भरून येते. म्हणून आज या महामानवाला जयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देताना एवढंच म्हणेन की समाज बांधवांनी बाबासाहेबांनी दिलेली शिकवण स्मरणात ठेवून त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करून समाजाला दिशा देण्याचं बाबासाहेबांनी दिलेला संदेश हा जगासमोर नेण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं, एवढीच या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांना या ठिकाणी <clears throat> बाबासाहेबांच्या अनुयायांना या ठिकाणी एवढीच विनंती करीन की आपण एक चांगल्या प्रकारचे महामानवाला आपण या ठिकाणी गौसनी घातलेली आहे, ती गौसनी साक्षात चांगल्या प्रकारची व्हावी, बाबासाहेबांनी दिलेली शिकवण सगळ्यामध्ये दृढ व्हावी अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती सर्व भारतीयांना मंगलमय शुभकामना व परभणी येथील ॲटो चालक मालक रेल्वे स्टेशन अंतर्गत ह्या जयंतीचा उपक्रम राबवला. ते जयंती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी आव्हाड व उपाध्यक्ष इरफान खान यांच्या भावनेतून जे संविधानाची प्रत सर्वसामान्य कार्यकर्त्याला न वाटप करता प्रमुख नेतेगण मंडळीला वाटप करून भारताचं संविधान जतन केलं पाहिजे, भारताची लोकशाही जतन करावा ह्या उद्देशानं जे उपक्रम हा राबवला त्यांचं मी अध्यक्ष व उपाध्यक्षांचं मनपूर्वक आभार मानतो. दुसरी गोष्ट राहिली, जे संविधानामधून भारत देशाला वाचण्याचं साधन आहे ते चार वेळी वाचून प्रत्येकाच्या घरी पोहोचावा हा त्यानं दोघांच्याही मानसिकतेतून उपक्रम राबवला. मी त्यांना सततचे धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.